मान्सूनपूर्व पावसानं गगनबावडा तालुक्यासह जिल्ह्याला जोरदार तडाखा दिलाय. अति पाऊस, वादळी वारा आणि जंगली प्राण्यांनी नासधूस केल्यामुळं गगनबावडा तालुक्यात भाताच्या तरव्यांचं मोठं नुकसान झालंय. तर काही गावातील तरवे कुजले आहेत. त्यामुळं लावणीसाठी भात रोपांचा तुटवडा जाणवतोय. गगनबावडा तालुक्यात दरवर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. यावर्षी 14 मे पासून पावसाला सुरुवात झाली आहे. पहिल्या पावसात पेरणी करण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांनी केला, पण पावसानं उघडीप दिली नाही. त्यामुळं पेरणी लांबणीवर पडली. उशिरा पेरणी केलेल्या भाताच्या तरव्यांची जंगली प्राण्यांनी नासधूस केली, तर काही ठिकाणी अति पावसामुळं उभे तरवे कुजले आहेत. त्यामुळं रोपांचा तुटवडा जाणवतोय. आतापर्यंत गगनबावडा तालुक्यात सरासरी 2438 मिलीमीटर पाऊस झालाय. वेसरफ धरण 20 जून रोजी भरलं, कोदे धरण 22 जूनला, तर अणदूर धरण 24 जून रोजी भरलं. तर 6 जुलै रोजी धामणी धरणात 100% पाणीसाठा झालाय. कुंभी धरणात आजच्या घडीला 75% पाणीसाठा आहे. 2 महिने सुरू असलेली संततधार, दाट धुकं, जोराचा वारा हे चित्र गगनबावडा तालुक्यात सर्वत्र पाहायला मिळत आहे. त्याचा मोठा फटका बोरबेट गावाला बसलाय. त्याशिवाय शेणवडे, असळत, जरगी, कातळी, गारिवडे, बावेली, पळसंबे, वेसरफ, कोदे या गावातीलही शेतीचं मोठं नुकसान झालंय. रानगव्यांचा धुमाकूळ सुरू आहे. त्यामुळे गगनबावडा तालुक्यातील बळीराजा अक्षरशः हैराण झालाय.